घरामध्ये आपले जे काही मृत व्यक्ती आहेत त्यांचे आपण फोटो फ्रेम आपल्या घरी लावावेत का? काही ग्रंथकारांनी असं म्हणलं की घरातल्या ज्या मृत व्यक्ती आहेत त्यांचे फोटो लावून घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा होते. गुलजारांनी एक म्हणलेलं वाक्य आहे जे मी तुम्हाला सांगतो. आपण अशी कल्पना करूया की आई वडील मृत आहेत त्या घरातले आणि त्यांचे फोटो त्यांनी घरामध्ये लावले आहेत. मी देवाला बघितलेलं नाहीये, पण मी माझ्या आईला नक्की बघितलेलं आहे आणि माझ्या आईमध्येच मला देव दिसतोय. मग मला सांगा की अशा वेळेला ज्याच्यामुळे आपलं अस्तित्व आहे किंवा आपल्याला उत्साह देणारा, आशीर्वाद देणारा असा जे आहे, शेवटी आपण देवाच्या पाया पडतो की नाही? देवाचा आशीर्वाद मिळावा याच्यासाठी आपण नमस्कार करतो. तसंच ज्याच्या आशीर्वादाने आपलं नक्की भलं होणार आहे याची आपल्याला खात्री आहे की ज्याने शुभम भवतु म्हणलं की आपलं चांगलंच होणार आहे, अशा माणसांचे का नाही आपण फोटो लावायचे? आपल्या घरामध्ये मृत व्यक्तींचे फोटो लावल्याने कोणतीही निगेटिव्ह एनर्जी येत नाही. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा व चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.